सिटी इंडिया न्यूज, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
लोणार किनगाव जटुटु रोडवर दोन वेगवेगळे अपघात. लोणार किनगाव जटुटु रोडवर दोन वेगवेगळ्या ठिकाणी अपघात झाला आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. सविस्तर असे की रविवार दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीसला रात्री नऊच्या सुमारास लोणार किनगाव जटुटु रोडवर भुमराळा पाटीजवळ क्लोझर व ट्रॅक्टरचा अपघात झाला व या अपघातात ट्रॅक्टरचे दोन तुकडे झाले. तसेच दिनांक तीस डिसेंबर दोन हजार चोवीस सोमवारच्या सकाळी सहाच्या सुमारास लोणार किनगाव जटुटु रोडवर उभे असलेले ट्रकला ट्रॅव्हल्सने मागून धडक दिली. ट्रॅव्हल्स चालकाला पहाटे पडलेल्या धुक्यामुळे झोपेच्या डुलकीत हा अपघात झाला अशी चर्चा आहे. सुदैवाने या दोन्ही अपघातामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी साहिल खान, उपसंपादक, बुलढाणा जिल्हा.